साहेब नमस्कार.
नमस्कार.
सध्या आपण महाराष्ट्रातलं राजकारण पाहतो गेले वर्षभरापासून, फोडाफोडी, पळवापळवी, कसं पाहता इकडं?
हं. राजकारणाचं खरं तर वाणी साहेब पूर्ण वातावरण सगळं दूषित झालेलं आहे. कोण कधी कुठल्या पक्षात जाईल, कोण कुठल्या गटातटात जाईल याचं काय ताळमेळच लागायला मार्ग नाही. त्यामुळं खरं तर सर्वसामान्य जनता किंवा सर्वसामान्य म जो मतदार आहे तो सुद्धा गोंधळून गेलेला आहे. आता आपण पाहतोय की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, त्याचप्रमाणे अजितदादा पवार असतील, यांच्यामध्ये फाटाफूट झाली. आता ह्या सगळ्या बाबीचा जर
ही फाटाफूट खरी आहे का?
नाही, या बाबतीमध्ये आता तो खरं तर तो त्यांचा त्यांनाच माहिती आहे कशा पद्धतीनं आहे, परंतु एकंदरीत पवार साहेब हे एक देशाचे नेते आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करत असताना पवार सा अजितदादांनी सुद्धा त्यांच्याबरोबरीने अतिशय चांगल्या पद्धतीने राज्यामध्ये विकास कामाची प्रगती केलेली आहे, नक्कीच आहे. परंतु सर्व महाराष्ट्रातील नव्हे तर सर्व देशातील जनतेची एकच अपेक्षा आहे की अजितदादा आणि मोठे साहेब पवार साहेब हे एकत्र असते तर आज राज्यामध्ये एक वेगळं आणि चांगल्या पद्धतीनं चित्र पाहायला भेटलं असतं.
कोण जबाबदार?
नाही, जबाबदार म्हणण्यापेक्षा शेवटी वैचारिक पातळी असेल, नीतिमत्तेचा भाग असेल आणि आपण कुणामुळं मोठं झालो या सगळ्या बाबीचा जर विचार केला, नैतिकतेचा जर आपण आधार घेतला तर नक्कीच याच्यामध्ये थोडीशी गडबड आहे असं एकंदरीत या दोन्ही गटावरनं स्पष्ट दिसतंय.
उद्धव ठाकरेंना ज्यावेळेस मुख्यमंत्री केलं त्यावेळेस जे राजकारण पवार साहेबांनी केलं त्याची परिणिती सध्याचं राजकारण असं म्हणायचं?
परिणिती एकंदरीत खरं तर म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून काँग्रेस राष्ट्रवादी हा एकत्र पक्ष होता. नंतर सेनेमध्ये सेनेचा आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा सातत्याने वादविवाद असायचा, कारण सेना आणि बी जे पी ही एकत्र कायमस्वरूपी लढायची. अलीकडच्या काळामध्ये शिंदे सेना निर्माण झाली, उद्धव ठाकरे गटांची ती एक सेना वेगळी झाली आणि त्याच्यामध्ये कोर्ट कचेऱ्या असतील, निवडणूक आयोगाचे विषय असतील. आता आपण स पूर्ण
जी शिवसेना भाजप सोबत विधानसभेला एकत्र लढले ती शिवसेना पवार साहेबांचं ऐकून पुन्हा काँग्रेस राष्ट्रवादीला सोबत घेऊन उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले.
हम्म हम्म
ते फोडाफोडीमुळे कुठेतरी भाजप बिथरली आणि मग त्यांनी हे सगळे डावपेच आखले असं वाटतं.
नाही, शेवटी राजकारणाच्या पातळीवरती राजकारण होत असतं. कुठेतरी सीटं कमी असतील सत्ता निर्माण करण्यासाठी किंवा शा शासन बनवण्यासाठी, आणि मग ते फोडाफोडीचं राजकारण त्यानिमित्तानं झालं किंवा सेना आणि भाजप यांच्यामध्ये काय अंतर्गत बाबी ज्या ठरल्या होत्या त्याच्यामध्ये त्यांचं जमलं नाही, म्हणून उद्धव ठाकरे साहेब असतील, त्यानंतर शरदचंद्रजी पवार साहेब असतील आणि सोनियाजी गांधी काँग्रेसच्या यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन खरं तर हा हा वेगळा त्यांचा तीन पक्षाचं एक सरकार त्यावेळेस निर्माण केलं. नंतर परत त्याच्यामध्ये फाटाफूट झाली. शेवटी पद कुणाला नकोय, मुख्यमंत्री पद कुणाला नकोय, आणि मग त्या निमित्तानं त्यांच्यामध्ये काय विकास कामाच्यावरून वादविवाद झाले. अंतर्गतच म्हणजे शिवसेना जे आपले उद्धव ठाकरे गट आहे तर यांच्यामध्येच वादविवाद होऊन त्याच्यामधून शिंदे सेना खरं तर उदयाला आली.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या फाटाफुटीनंतर शरद पवार जुन्नर तालुक्याच्या दौऱ्यावर दोन तीन वेळा आले, आदिवासी मेळाव्याला आले, पुन्हा विघ्नहर कारखान्यावर आले.
हम्म
दोन्ही वेळेला ते शेरकरांकडे गेले.
हम्म
दोन हजार चोवीस ला जुन्नर विधानसभेचे शरद पवार गटाचे सत्यशील शेरकर उमेदवार असू शकतात का?
नाही, शेवटी तो कार्यक्रम कुठला आहे आणि येत असताना कार्यक्रमाला जुन्नर तालुक्यामध्ये आदरणीय निवृत्ती शेठ शेरकर हे एक वेगळं वेगळं ठिकाण आहे. सहकारी संस्था किंवा विघ्नहर सहकारी साखर कारखाना हा एक खरं तर पवार साहेबांनी पवार साहेबांचा पाहण्याचा दृष्टिकोनच वेगळा आहे की शेतकऱ्याला शेतकऱ्याला ताकद मिळ मिळली पाहिजे. आणि म्हणून चेअरमन साहेबाकडे जात असताना त्या ठिकाणी एक घरच्या नात्यानं ते जाणं काही अयोग्य असं मला वाटत नाही, योग्य आहे. कार्यक्रम कुठलाही असो.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या फाटाफुटीनंतर ते बेनकेंकडे न जाता शेरकरांकडे जातात, तर बराच काय अर्थ निघू शकतो.
नाही नाही मागच्या वेळेस बेनके साहेबांच्या सुद्धा आदरणीय वल्लभ शेठ बेनके साहेबांना त्यांच्या तब्येतीची विचारपूस असेल किंवा चर्चा असेल, घरगुती भेट असेल, त्यानिमित्तानं बेनके साहेबांकडे सुद्धा ते त्यावेळेस गेलेले होते.
अहो ते अगोदर शेरकरांकडे गेले, नंतर बेनकेंकडे आले. आतापर्यंत तालुक्यात यायचं असेल तर पहिले ते बेनकेंकडेच यायचे.
नाही नाही कार्यक्रमाची कार्यक्रमाची सिच्युएशन जर तशी असेल त्या पद्धतीनं जसा त्यांना वेळ मिळाला त्या पद्धतीनं ते गेले असतील, असं काही अडचणीचा मार्ग नाही तो.
या वेळेला तो बदल, शेरकरांशी जवळीक वाढते असं वाटत नाही?
नाही, जवळीक जरी वाढली तरी शेवटी हे बघा, प्रत्येक कार्यकर्ता पवार साहेबांना हा चांगलाच असतो आणि शेवटी पक्षाची ताकद वाढवणं किंवा राजकारणामध्ये फक्त पक्ष चालत नाही तर सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याची भूमिका खरं तर आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांकडे आहे. आणि त्या दृष्टीने ते शेरकरांच्या घरी गेले असतील किंवा बेनके साहेबांच्या आमदारांच्या घरी, विद्यमान आमदारांच्या घरी गेले असतील, त्यामुळे ते इकडंच का गेले आणि तिकडंच का गेले हा महत्त्वाचा पार्ट नाही, गेले हा महत्त्वाचा विषय आहे.
हा, मग गेले दोन वेळा जातात म्हणजे त्याचा अर्थ काय घ्यायचा? ज्यावेळेस जमिनीतून धूर निघतो याचा अर्थ खाली आग आहे. पवारसाहेब दोन वेळा शेरकरांकडे जातात, बेनके अजित पवारांच्या सोबत जातात, अशी भविष्यकाळातली चाचपणी तर शरद पवार करत नसतील ना?
हम्म. नाही, असू शकते, नाकारता येत नाही. शेवटी ते दूरदृष्टिकोनाचा तो विचार आहे आणि पवार साहेबांना माहिती आहे की शेवटी आज आपण अजितदादा गट वेगळा आहे, पवार साहेबांचा गट वेगळा आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांची चाचपणी असू शकते, नाकारता येत नाही.
सत्यशील शेरकर शरद पवारांचे जर उमेदवार ठरले, विजय होऊ शकतात?
नाही, शेवटी राजकारणामध्ये कसं असतं की आपण आपली जी संस्था आहे ती संस्था मोठी करण्याचं काम आदरणीय निवृत्ती शेठ शेरकर साहेब असतील, त्याच्यानंतर सोपान शेठ शेरकर असतील, आणि आता योगायोगानं खरं तर ते दोन्ही मंडळी गेल्यानंतर सत्यशील दादाच्या हातामध्ये कारखाना आलेला आहे आणि नक्कीच कारखान्याची प्रगती पाहता किंवा वेगवेगळे त्या ठिकाणी प्रकल्प उभे राहत असताना आणि पवार साहेब सुद्धा त्या कार्यक्रमाला आलेले होते. यदा कदाचित उद्या पवार साहेबांना जर वाटलं की बाबा सत्यशील दादाला त्या ठिकाणी आपल्या गटाची उमेदवारी द्यावी, तर उद्या निवडून येतील न येतील ते आज बोलण्यात काही अर्थ नाही असं मला वाटतं.
नाही, बुचके सोनवणे आणि बुचके सोनवणे बेनके यांच्या समोर शेरकर तुल्यबळ उमेदवार ठरू शकतात शरद पवार गटाचे?
नाही, आता कसं आहे, त्यांची पहिल्या उद्या जर तिकीट दिलं तर ही पहिलीच वेळ असणार आहे शेरकर सत्यशील दादांची, आणि त्यामुळं कोरी पाटी आहे असाही विचार केला तर हरकत नाही, परंतु शेवटी आता त्यांनी उभं राहायचं का नाही तो त्यांचा प्रश्न आहे.
समजा पवार साहेबांनी उमेदवारी दिली आणि शेरकरांची मानसिकता राहिली तर ह्या चौघांमध्ये शेरकरांची बारी लागू शकते?
हम्म हम्म नाही, आज खरं तर हा सगळा हम्म मला नक्कीच खात्री आहे की आज जरी दोन गट झाले असतील राष्ट्रवादीमध्ये, पण पवार साहेबांना मानणारा मोठा मोठ्या प्रमाणात वर्ग आहे.
पवार साहेबांचा आशीर्वाद पाहता, शेतकऱ्यांचं गुडविल पाहता,
अगदी जुन्नर तालुक्यात म्हटलं तरी किंवा शिरूर लोकसभेचा विषय असेल अतिशय किंवा पुणे जिल्ह्याचा विषय आहे, पवार साहेबांना जिल्ह्यातच नव्हे तर संबंध महाराष्ट्रामध्ये मानणारा एक वेगळा वर्ग आहे. त्याच्यामुळं शेवटी काय सांगता येत नाही, पवार साहेब जिथं पाय देईल तिथं पाणी काढतात एवढं नक्की आहे.
म्हणजे पवारांचा जर पाठीवर शेरकरांच्या हात राहिला तर शेरकर आमदार होऊ शकतात?
शक्यता नाकारता येत नाही, असं बी होऊ शकतं. आणि त्याच्यातच तुल्यबळ शरददादा सोनवणे सुद्धा त्याच तुल्यबळाचे आहेत. अतुल बेनके विद्यान विद्यमान आमदार सुद्धा.
आता प्रश्न असा आहे की महायुती आहे, आशाताई बुचके, विद्यमान आमदार अतुल बेनके, शरद सोनवणे हे महायुतीचे सगळे मंडळी आहेत.
हम्म
आता महायुती लोकसभेनंतर राहिली तर विद्यमान आमदार अतुल बेनके यांना उमेदवारी मिळणार.
हम्म बरोबर.
शरद सोनवणे म्हणतात मी निवडणूक लढवणारच, त्यांना एक तो वेगळा पक्ष शोधावा लागेल किंवा अपक्ष लढावा लागेल.
हम्म हम्म बरोबर
आशाताईंचा विषय शिल्लक राहतो तर त्यांचा ते निर्णय घेतील.
बरोबर. शेवटी आता ज्याची त्याचा प्रश्न आहे, परंतु तालुक्यात आज जर पाहिलं तर म्हणजे अतुल शेठ सध्या आता अजितदादा गटाबरोबर आहेत असं म्हटलं तरी काय वावगं नाही असं मला वाटतं, कारण यापूर्वी काय तसं हो तर ठीक आहे, हरकत नाही.
त्यांनी तसं जाहीरच केले ना.
तालुक्यामधली जर आज संघटना पाहिली तर अतुल शेठनी चांगल्या पद्धतीनं मजबूत अशी संघटना निर्माण केलेली आहे, हे डावलू शकत नाही आपण.
शरद पवारांना सोडल्याचा फटका बसू शकतो?
हां,
शरद पवारांना बेनकेने सोडल्याचा फटका बसू शकतो?
शरद पवारांना
बे अतुल बेनके यांनी शरद पवारांना सोडलं, अजित पवारांच्या सोबत गेले.
हां शेवटी पवार साहेब हे देशाचे नेते आहेत वाणी साहेब, आणि जरी काय ठराविक वर्ग जर सोडला तरुण वर्ग, परंतु जबाबदार जी माणसं आहेत का गेले अनेक वर्षापासून पवार साहेब हे शेतकऱ्यांचे नेते आहेत आणि त्यांना वा ते जोपर्यंत आहे तोपर्यंत कुठलाही मतदार हलवू शकत नाही याची मला पूर्ण खात्री आहे.
आमदार अतुल बेनके यांनी शरद पवारांना सोडल्यामुळे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला त्यांना फटका बसू शकतो का?
निश्चितच शेवटी जरी संघटना असली पण उद्या पवार साहेबांना मानणारा एक वर्ग आहे, उद्या माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांनाही मानणारा काही वर्ग आहे. त्यामुळं नक्कीच ह्या तडजोडीच्या राजकारणामध्ये यदा कदाचित कुणाला फटका बसेल कधी सांगू शकत नाही आपण.
या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे तरुण आहे, होतकरू आहे, लोकांचे प्रश्न मार्गी लावतात, बैलगाड्याचा प्रश्न, पुणे नाशिक रेल्वेचा प्रश्न, पुणे नाशिक रस्त्याचा प्रश्न, अनेक प्रश्न ते प्रगती पथावर आहेत, काही प्रश्न मार्गी पण लावलेले.
हम्म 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 हम्म
एक होतकरू युवक आहे, काय वाटतं तुम्हाला दोन हजार चोवीस मध्ये ते पुन्हा विजयी होतील का?
हम्म खरं तर खासदारांच्या कामाबाबतीमध्ये कोणीही जो सुशिक्षित वर्ग आहे, ज्याला प्रशासन कळतं किंवा राजकारणामध्ये जे अभ्यासू आहेत त्यांना खासदारांच्या कामाचं नक्कीच ते कौतुक करतील. परंतु एकीकडे आमच्या ग्रामीण भागामध्ये जर पाहिलं, मग जुन्नर असेल, आंबेगाव असेल, खेड असेल, या परिसरामध्ये जर पाहिलं तर लोकांची अपेक्षा काय आहे की बा खासदारांनी आमच्या परिसरामध्ये यावं, आमच्या भागामध्ये यावं. परंतु लोकांना अजून त्याच्याही पलीकडे मी पुढे जाऊन सांगतो की खासदार साहेबांचं काम करत असताना खासदार साहेब हे प्रत्येकाच्या दशक्रियेला किंवा छोट्या मोठ्या वाढदिवसाला पोचू शकत नाही, परंतु आपल्या भागातले जे काय महत्त्वाचे मुद्दे आहेत, महत्त्वाचे विषय आहेत, सेन्सिटिव्ह विषय आहेत, तर ते लोकसभेमध्ये कशा पद्धतीनं मांडणी करतात हे आपण पूर्ण महाराष्ट्राने पाहिले की कशा पद्धतीनं त्यांचं काम चालू आहे. त्यामुळं नक्कीच पवार साहेबांचा हात त्यांच्या पाठीशी आहे, डोक्यावरती आहे आणि नक्कीच ते या लोकसभेला निवडून येतील याची मला पूर्ण खात्री आहे.
डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या जमेच्या बाजू काय काय आहे?
जमेच्या बाजू म्हणजे स्वतः ते सुशिक्षित आहेत, एक डॉक्टर की डॉक्टर पदापर्यंत त्यांनी श त्यांची शैक्षणिक पात्रता आहे. यदा कदाचित जरी त्यांना ह्या शिरूर लोकसभेचा जो परिसर जर पाहिला किंवा क्षेत्रफळ पाहिलं तर अगदी प्रत्येक गावाला वेळ द्यायचा म्हणलं तरी ते पूर्ण देऊ शकत नाही. ठराविक दहा दहा वीस वीस गावं मिळून जर एकत्र आले तरच ते वेळ देऊ शकतात, तसा वेळसुद्धा पुरू शकत नाही. त्याच्यानंतर त्यांच्या मागे असलेला कामाचा त्यांचा सपाटा झपाटा, त्याच्यानंतर प्रत्येक ठिकाणी पोचणं त्यांना शक्य होत नाही.
झपाटा.
परंतु आपण मीडियाच्या माध्यमातून पाहतोय, त्याच्यानंतर लोकसभेतली त्यांची भाषणं पाहतोय की माझ्या परिसरामध्ये, माझ्या मतदारसंघामध्ये कशा पद्धतीनं काम होईल ही त्यांची भावना राहिलेली आहे आणि ते प्रत्यक्षदर्शी त्या ठिकाणी काम करतायत हे दिसतंय आपल्याला.
डॉक्टर अमोल कोल्हे शरद पवार अडचणीत असताना त्यांच्या सोबत राहिले, त्याचा राष्ट्रवादी काँग्रेसला कितपत फायदा होईल आणि डॉक्टर अमोल कोल्हे यांना किती फायदा होईल?
बरोबर. नक्कीच शेवटी नीतिमत्तेला कुठंतरी हे असतं, कारण मागचं हे सरकार कसं तयार झालं हे लोकांनी बॉम्बाबॉम्ब केली, खरं का खोटं मला माहीत नाही, परंतु डॉक्टर अमोल कोल्हे हे ठामपणे ते जरी काही त्यांना काही गोष्टी अद्ययावत नव्हत्या त्यावेळेस ते अजितदादांवर गेले, पण जेव्हा प्रॅक्टिकली त्यांच्या लक्षात आलं का हे गडबड आहे, ते परत आले आणि पवार साहेबांबरोबर ठामपणे उभे राहिले आणि उभ्या महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची खरं तर पवार साहेबांच्या माध्यमातून डॉक्टर अमोल कोल्हे खासदार साहेबांना त्या ठिकाणी काम करण्याची संधी आज मिळालेली आहे. नक्कीच त्या संधीचं सोनं उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही पवार साहेबांच्या माध्यमातून, अशी एकंदरीत मला त्यांच्याकडे अपेक्षा वाटते.
विरोधक मंडळी अशी टीका करतायत की डॉक्टर अमोल कोल्हे मतदारसंघामध्ये फारसे फिरले नाही, आता निवडणूक आल्या म्हणून फिरतायत.
हम्म हम्म
हा विरोधकांचा आरोप कितपत खरा, तुम्हाला काय वाटतं?
हम्म नाही नाही लोकांना मागच्या दहा वर्षापूर्वी मागचे जे मागचे जर खासदार पाहिले तर फक्त समाज मंदिर आणि कुठंतरी व्यायामशाळा दिली म्हणजे विकास नसतो. शाश्वत विकास काय आहे, लोकांचे प्रश्न कसे आहेत, मग रेल्वेचा प्रश्न असेल, उद्या बैलगाड्याचा प्रश्न असेल किंवा काय आदिवासी वनस्पतीवरती काय संशोधन असेल, ह्या अनेक विषयावरती जेव्हा आपण त्यांचं काम जर पाहिलं तर ते प्रत्येक गावात वाडी वस्तीवरती मध्ये दशक्रियेला आणि वाढदिवसाला आले पाहिजे अशी माझ्यासारखीची तरी भावना नाही, परंतु लोकांचा समज आहे. नक्कीच ते उद्याच्या कार्यकाळामध्ये भविष्यामध्ये त्यांचं काम करत असताना जेवढा शक्य तेवढा वेळ त्या त्या विभागामध्ये नाही ग्रामीण भागामध्ये देता आला, पण तालुक्याच्या ठिकाणी सगळ्या गावांना बोलवून त्यांना त्या ठिकाणी भेटण्याच्या निमित्तानं नक्कीच ते त्या ठिकाणी प्रयत्न करतील असं मला अपेक्षा आहे.
दोन हजार चोवीसच्या लोकसभेला डॉक्टर अमोल कोल्हे यांचं काम चांगलं म्हणून तुम्ही निवडून येतील असं म्हणताय.
हम्म
शरद पवारांच्या सोबतीनं सत्यशील शेरकर यांना जर उमेदवारी विधानसभेची मिळाली तर शेरकर आणि डॉक्टर अमोल कोल्हे यांची जोडी कशी पाहायला मिळेल?
हम्म हम्म साहेब, विधानसभेचा जो भाग आहे तो विधानसभेचे उमेदवार उद्या सत्यशील दादांना तिकीट दिलं तर कारखान्याच्या माध्यमातून तेही लोकांपर्यंत पोचलेले आहेत. आज अतुल शेठ बेनकेंचं जर कामकाज पाहिलं तर नक्की जुन्नर तालुक्यामध्ये म्हणजे अतुल शेठचं सुद्धा अतिशय तळागाळापर्यंत चांगलं काम आहे. त्याच्या अगोदर शरददादा सोनवणे होते, त्यांनी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं सर्वसामान्य माणसाला म्हणजे अगदी गरिबांचे मुलांचे लग्न व्हाय ज्याची परिस्थिती नाही, अक्षरशः लाखो लग्न त्या ठिकाणी केलेली आहेत, लाखो लोकांना आर्थिक मदत केलेली आहे. म्हणजे ते सुद्धा त्यांचं सुद्धा काय कमी काम नाही. उद्या आशाताई असेल त्याही त्यांच्या पद्धतीनं तालुक्यामध्ये जिल्हा परिषद सदस्य असताना किंवा पक्षाचं एखादं पद असताना चांगल्या पद्धतीनं काम करतात. हे तिन्ही चारही उमेदवार अतिशय तुल्यबळ, एकमेकाला म्हणजे कोणीही कमी नाही. त्यामुळं नक्कीच उद्या विधानसभेला काय होईल आणि लोकसभेचा जो भाग आहे तर लोकसभेचा विशेष साहेब वेगळा आहे आणि विधानसभेचा स्थानिक पातळीवरचा तालुका लेवलचा हा विषय वेगळा आहे.
मारुती वाळ कोणासोबत?
नाही, मारुती वाळ कोणासोबत यापेक्षा मी एका नॅशनल आदिवासी पीपल फेडरेशन राज्याच्या संघटनेचा अध्यक्ष आहे. शेवटी माझे संघटक किंवा माझे कार्यकर्ते जो निर्णय घेतील त्या पद्धतीनं आम्हाला ज्याचं काम चांगलं वाटतं, मग विधानसभेला कोणाबरोबर राहायचं आणि लोकसभेला कोणीबरोबर राहायचं, शेवटी आमच्या आदिवासी भागातले प्रश्न कोण चांगल्या पद्धतीनं सोडवतं किंवा आम्हाला कोण मदत करतं ह्याच उद्देशाने आम्ही त्या ठिकाणी आम्ही बरोबर राहणार आहोत. कदाचित आज ह्या बाबतीमध्ये मला डायरेक्ट बोलता येत नाही का त्यांना फटका बसेलच, परंतु त्यांचं काम चांगलं आहे. आता मला माहिती माझ्या स्वतःच्या ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा त्यांनी चांगल्या पद्धतीनं वेगवेगळ्या कामाला निधी दिला आहे. माझ्या आदिवासी भागामध्ये अनेक कामं घेतलेली आहेत, त्यांच्याबद्दल माझं दुमत नाही. पण एकीकडं मागच्या कालावधी शरददादांचं पाहिलं तर ज्या ग्रामीण भागामध्ये आमच्याकडे रस्ते नव्हते, सगळे डांबरी रस्ते झाले, ठीक आहे, नंतरच्या कालावधीत ते खराब झाले असतील तर ते आत्ता होतील, तो हे काय प्रश्न नाही. परंतु एकही उमेदवार जो विधानसभेला उभा राहणारे, मग आशाताई असतील, अतुल शेठ असतील किंवा उद्या सत्यशील दादा असतील आणि शरददादा असतील, एकही उमेदवार कोणी कमी नाही असं मला एकंदरीत चित्र या निमित्तानं वाटतं.
तुमच्या आदिवासी भागातील जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम लांडे हे सुद्धा विधानसभेसाठी इच्छुक असल्याची चर्चा होते.
हम्म हम्म नाही, इच्छुक राहून उपयोग नाही. तुम्ही कुठंतरी शेवटी स्टँड घेतलं पाहिजे. मला पवार गटांकडनं राहायचंय की अजितदादा गटाकडनं राहायचंय का अजून कुठल्या पक्षातून राहायचंय, हे कुठंतरी ठामपणे केलं पाहिजे. कारण विधानसभा मी स्वतः लढलोय, मी अपक्ष उमेदवारी लढलोय, मला एवढं मतदान झालंय की मी ज्या काँग्रेस पक्षाचा उमेदवार होता त्याच्यापेक्षा मी तीन चार पटीनं मी मतदान घेतलंय. आणि मग मला माहिती ना शेवटी उमे विधानसभा कशी असते, या त्यासाठी अपक्ष उमेदवारी लढून उपयोग नाही. त्यासाठी तुम्ही कुठल्या तरी पक्षाचं तिकीट, राजकीय चांगल्या जबाबदार पार्टीचं पक्षाचं तिकीट घेतलं पाहिजे. त्यासाठी आपली भूमिका काय, आपण फक्त जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच करणार असेल तर ते उपयोग नाही. मग कुठेतरी आपण पवार साहेबांकडनं तिकिटाची अपेक्षा आहे तर तुम्ही ठामपणे पवार साहेबांच्या मागे उभे राहिले पाहिजे. उद्या अजितदादांच्या गटाच्या माध्यमातून तुम्हाला नेतृत्व करायचं तर त्या गटातून तुम्ही ठामपणे उभे राहाल. कुठंतरी एक निर्णय घेऊन काम केलं पाहिजे तरच तुम्ही विधानसभेपर्यंत पोहोचू शकता.
मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला जुन्नर तालुका आदिवासी जनता अमोल कोल्हे यांच्या पाठीशी ठाम राहिली.
हम्म. हो,
या वेळेचं चित्र कसं पाहायला मिळेल?
नाही, यावेळेस फक्त विरोधकांनी तो गैरसमज केलेला आहे. काय कम गैरसमज केलेला आहे की बाबा अमोल कोल्हे आमच्या भागामध्ये परिसरामध्ये येत नाही. आणि हे खरं वस्तुस्थिती ही नाकारता येणार नाही, हे खरंच आहे की आदिवासी भागामध्ये काय ठराविक कार्यक्रम पाहिले तर त्या ठिकाणी साहेबांचा दौरा आलेला नाही. न दरम्यानच्या काळामध्ये आता दौरे चालू झालेले आहेत. पण लोकांची भावना काय होते की बाबा निवडणुकीच्या निमित्तानं खासदार साहेब येतात, परंतु जर आपण ह्या सगळ्या गोष्टीचा जर साहेब अभ्यास केला तर खासदार साहेबांनी लोकसभेमध्ये मांडलेले विषय किंवा आदिवासी जनतेच्या दृष्टिकोनातून काम असेल किंवा पूर्व जो शिरूर लोकसभेचा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघाच्या निमित्तानं असलेले काही विकास कामं असतील याचा जर अभ्यास केला तर मागच्या पंधरा वर्षामध्ये जी कामं केली नाही ती ह्या खासदारांनी गेल्या पाच वर्षामध्ये हे कामं पूर्ण केलेली आहेत, साडेचार वर्षामध्ये कामं पूर्ण केलेली आहेत. त्यामुळे त्यांच्या कामाला नाव ठेवून आपण चालणार नाही ना, हा बी एक महत्त्वाचा पार्ट आहे. फक्त खासदार साहेब आपल्याकडे येत नाही, ग्रामीण भागामध्ये लोकांना भेटत नाही असा त्याचा अर्थ मानण्यात योग्य नाही असं मला तरी समाजाला विनंती करून सांगायचे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.